Matheran नगरपालिकेत विषय समित्यांच्या सभापतींची निवड पार पडली असून अखेर चंद्रकांत पर्वाला अधिकृत सुरुवात झाल्याचं चित्र दिसतंय. विशेष सभेत विविध विषय समित्यांच्या सभापतींची बिनविरोध निवड करण्यात आली आणि नव्या नेतृत्वाकडे शहराच्या विकासाची सूत्र सोपवण्यात आली. सत्ताधारी गटाच्या नगरसेवकांना विविध समित्यांमध्ये संधी देत नगराध्यक्ष चंद्रकांत चौधरी यांनी तरुण चेहऱ्यांवर विश्वास दाखवलाय. सत्ताधारी गटाच्या 5 नगरसेवकांची विविध विषय समित्यांच्या सभापतीपदी निवड झाली आहे. शिवसेनेचे गटनेते शिवाजी शिंदे यांच्याकडे पर्यावरण, पर्यटन व नियोजन समितीची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. आरोग्य सभापतीपद उपनगराध्यक्ष संतोष शेलार यांच्याकडे देण्यात आलंय. सुनील शिंदे यांची शिक्षण सभापती म्हणून निवड झाली असून रिजवाना अनिस शेख यांना दिव्यांग कल्याण समितीची धुरा देण्यात आली आहे. गौरंग वाघेला यांच्याकडे बांधकाम व दिवाबत्ती समितीची जबाबदारी देण्यात आली आहे, तर ऐश्वर्या शिंदे यांची महिला व बालकल्याण सभापती म्हणून निवड झाली आहे. या निवडीनंतर नगराध्यक्ष चंद्रकांत चौधरी यांनी स्पष्ट शब्दात आपली भूमिका मांडली. संपूर्ण जगाला हेवा वाटेल असे Matheran घडवायचे आहे. मागील काही वर्षात प्रलंबित राहिलेली सर्व कामं मार्गी लावणे ही आमची प्राथमिकता असेल. स्वच्छता, रस्ते, पर्यटन विकास आणि नागरिकांच्या आरोग्याशी संबंधित प्रश्नांवर तातडीनं लक्ष दिलं जाईल. स्थानिक नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देतानाच पर्यटकांसाठीही उत्तम सोयीसुविधा निर्माण करण्याचा आमचा संकल्प आहे. पुढील 5 वर्ष ही केवळ विकासाचीच असतील. पारदर्शक कारभार, लोकसहभाग आणि शाश्वत नियोजन यांच्या माध्यमातून माथेरानचा सर्वांगीण विकास साधला जाईल. पर्यावरणाचे जतन करत आधुनिक सुविधांचा समतोल राखत आम्ही काम करू. माथेरानला स्वच्छ, सुंदर, सुरक्षित आणि समृद्ध पर्यटन स्थळ बनवण्याची आम्ही खात्री देतो. सभापती निवडीमुळे नगरपालिकेच्या कामकाजाला वेग येणार असून प्रशासनात नवचैतन्य निर्माण होईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. तरुण नेतृत्व, नव्या नियोजनासह आता माथेरानच्या विकासाला नवे वळण मिळणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अखेर सभापती निवडीनंतर चंद्रकांत पर्वाला सुरुवात झाली असून येणारा काळ माथेरानसाठी किती परिवर्तन घडवतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मल्हार पवार, Maharashtra News 24.